नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण विशेष करून उन्हाळ्यामध्ये बनवली जाणारी सांडग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आज आपण सरबरीत अशी सांडग्याची भाजी बनवणार आहोत. त्याचबरोबर सांडगे कसे बनवायचे याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून बघू शकता. तर आजची ही सरबरीत अशी सांडग्याची भाजी बनवायला लगेच सुरुवात करूया. आज आपण उन्हाळा विशेष सांडग्याची भाजी बनवतोय. तर त्यासाठी सांडगे आपल्याला अगोदर भाजून घ्यायचेत. त्यासाठी कढईमध्ये मी सांडगे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. सांडगे भाजत असताना त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचे, म्हणजे सांडगे पटकन भाजले जातात. हे सांडगे कसे करायचे ते जर माहीत नसेल तर ह्या सांडग्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सांडग्यांची रेसिपी दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर जास्त करून सांडग्याची भाजी उन्हाळ्यामध्ये केली जाते आणि ती उन्हाळ्यामध्ये चविष्ट सुद्धा लागते. तर हे बघा, ह्या रंगावरती सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सांडगे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी टाकायची. तर सांडगे थंड होत आहेत तोपर्यंत या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकूया फोडणीसाठी. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि जिरेसुद्धा तडतडू द्यायचेत. आणि जिरे तडतडल्यानंतर बारीक कट केलेला कांदा यामध्ये टाकूया. तर मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे बारीक कट करून घेतला, तो या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये टाकूया. आता यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकूया. याचबरोबर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकूया. आणि आता कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. तर साधारण 5 मिनिट कांदा तेलामध्ये परतल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो यामध्ये टाकूया आणि 5 ते 7 मिनिट टोमॅटोसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे आपण जे सांडगे भाजून ठेवलेले होते ते थंड झालेले आहेत. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचेत आणि ओबडधोबड असे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचेत. हे बघा अशा पद्धतीने, याचं बारीक कूट करायचं नाहीये. तर हे बघा अशा पद्धतीने काही सांडगे सुद्धा यामध्ये राहायला हवेत आणि काहीच कूट सुद्धा झालेलं चालेल. तर इथे दाखवण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तसंच ठेवलं तरी पण चालेल. टोमॅटो तेलामध्ये परतल्यानंतर आता चिमूटभर हळद यामध्ये टाकूया. याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये टाकायचे, तसेच अर्धा चमचा काळं तिखट सुद्धा यामध्ये टाकायचे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता हळद आणि तिखट या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण जे बारीक केलेले सांडगे होते ते यामध्ये टाकूया. आणि मिक्सरला फिरवून घेतलेले सांडगे या फोडणीमध्ये टाकल्यानंतर ते सुद्धा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. सांडगे फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर यामध्ये गरम पाणी ओतायचे. तर साधारण 1 ते 1.5 ग्लास यामध्ये गरम पाणी ओतायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि 5 ते 7 मिनिट हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. तर इथे तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकताय. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकू शकता. आणि इथे आपली सरबरीत अशी सांडग्याची भाजी तयार झाली. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने सांडग्याची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Thanks for watching.